सुटणार आहे का? सुटला. दुसरा सेमी सुटला या मैदानातला आणि परत एकदा 7 जणात लढत चालू झाली. कोण कुठनं कसा पळतोय पंच गाड्यांवरती लक्ष द्या. सुंदर अशा गाड्या पळतात आणि सुंदर अशा गाड्यांमध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. अतिशय सुंदर. आणि कोण होतोय फायनलचा मानकरी?
अलीकडे होती डोंगरातली लालपरी, पलीकडे होता वाटेगावचा भैया.
ओव्हरटेकच्या बेताज बाद ओव्हरटेकचा बेताज बादशाह म्हटलं जातं त्याला. गाड्या सोडून येणारे बाहेर न या, गाड्या सोडून येणारे बाहेर न या. या ना राहू, निकाल बदलणार नाही, निकाल हाय तोच राहणार आहे.